मित्रांनो, ग्राउंड आणि रिटर्नला किती मार्क्स आणावे जेणेकरून आपलं पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन होईल? पोलीस भरतीचे आपण किती फॉर्म भरू शकतो? पाच घटक आहेत, पाच फॉर्म आपण भरू शकतो. पोलीस शिपाईसाठी एक फॉर्म भरू शकतो, त्याच्यामध्ये रेल्वे पण आलं. बऱ्याच लोकांना असं वाटतं की रेल्वेचा फॉर्म वेगळा असतो, नाही, रेल्वे जी आर पीचा पण फॉर्म ह्याच्यातच आपल्याला भरता येते. नंतर आहे पोलीस चालक, पोलीस कारागृह, त्यानंतर बँड्समॅन आणि सशस्त्र पोलीस म्हणजे S R P F, okay, राज्य राखीव पोलीस दल. हे आपल्याला एकूण पाच घटकात आपल्याला फॉर्म भरता येते. आता ह्याला वगळून बाकीच्या या चार घटकांची जी ग्राउंडची जी परीक्षा आहे, ग्राउंड, ती कशी आहे बाबांनो? सेम आहे, म्हणजेच काही पन्नास मार्काचं. ओके, आता या पन्नास पैकी आपण किती मार्क आणले पाहिजे जेणेकरून ते आपलं सेफ स्कोर असेल, महिलांसाठी पण आणि पुरुषांसाठी पण. ओके, महिला आणि पुरुष दोघांसाठी सांगतो. आता बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलं गेल्या दोन तीन भरतीमध्ये की महिलांची जी मेरिट आहे ना ती खूप कमी लागताना दिसले, ओपन वगळता. ओपनच्या महिलांची जी मेरिट आहे ती जवळपास पुरुषांच्या मेरिटला मॅच करायला लागलेली आहे, ओपनच्या महिलांची. ओके, बाकी इतर महिलांची आहे ना ती पंचवीस पासून ते आपल्याला थेट थेट बत्तीस पर्यंत मेरिट लागताना दिसलेली आहे. ओके, आणि पुरुषांची जर मेरिट पाहिली तर ईडब्ल्यू एस चा कट ऑफ खूप कमी लागला होता बरं का. जेव्हा एसईबीसी वेगळं केलं ना तर ईडब्ल्यू एस चा कट ऑफ पुरुषांचा पंचवीस लागला होता आणि पंचवीस पासून ते पुरुषांचा पण छत्तीस पर्यंतचा जो आहे तो कास्टचा कट ऑफ लागतो. खूपच केलं तर अडतीस. ओके, म्हणजेच काय, ज्यांना पंचवीस ते अडतीस पर्यंत पुरुषांना गुण पडतात ते कुठेतरी लेखीसाठी पात्र होऊ शकतात. आणि महिलांच्या बाबतीत पंचवीस ते बत्तीस पर्यंत जर तुम्हाला ग्राउंडमध्ये मार्क पडले तर तुम्ही कुठेतरी लेखीला पात्र होऊ शकतात. परंतु हा सेफ स्कोर नाही म्हणता येणार. ठीक आहे, बऱ्याच लोकांनी, मी तुम्हाला सांगतो, बऱ्याच लोकांनी अडतीस मार्क घेऊन लेखीला चांगले मार्क घेऊन पोलीस झालेले आहेत बरं का. परंतु तरी आपल्या मनात भीती असते बघा की यार मला अडतीस मार्क पडले आहेत, मी लेखीला पात्र होऊ शकतो का? कारण स्पर्धा वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे, घटक मध्ये एकच फॉर्म भरता येते ऑल महाराष्ट्रात, तर त्यामुळे काय झालेलं आहे, थोडीशी स्पर्धा जी आहे ती वाढलेली आहे. मग यामुळे आपला जो सेफ स्कोर असेल ना तो काय असला पाहिजे, कोणताही कास्ट असो, ओके, कोणत्याही कास्ट असो, तर पुरुषांच्या बाबतीत कमीत कमी एक्केचाळीस, कमीत कमी एक्केचाळीस आणि ओपनसाठी ओपन जर असेल तर त्याला कमीत कमी त्रेचाळीस हा सेफ असेल, हा कास्टला. ओके, हा कास्टसाठी एक्केचाळीस तरी सेफ सेफ आणि ओपनला त्रेचाळीस सेफ असेल आणि तुम्हाला जर चांगलं घ्यायचं असेल तर मग तर पंचेचाळीस प्लस आहेच, बरोबर. पंचेचाळीस असला ना, बघा कॉलर जबरदस्त टाईट होते. ठीक आहे. आता महिलांच्या बाबतीत कास्टमध्ये जर महिलाचा विचार झाला तर महिलांनी ना कमीत कमी छत्तीस आणि ओपन महिलांसाठी चाळीस ही आता आजकाल मेरिट लागताना दिसते. महिलांची मेरिट तब्बल चाळीस पर्यंत जाताना दिसते. म्हणजे ज्या ओपनच्या महिलाला चाळीस मार्क आहेत ती कुठेतरी होऊ शकते असं आहे. ओके, म्हणजे तेवढे मार्क तिला पाहिजे तर ती लेखीला पात्र होऊ शकते. आणि सेफ स्कोर तर तुम्हाला माहित आहे एक्केचाळीस ते त्रेचाळीस. ठीक आहे, जर इथपर्यंत तुम्ही स्कोर आणताय तर तुम्ही लेखीसाठी बिंदास पात्र होऊ शकताय. परंतु जर तुम्ही असे स्कोर आणताय तर हे कुठेतरी थोडंसं तळ्यात मळ्यात असा टाईप आहे. म्हणून तुम्ही दोन दोन टाइम प्रॅक्टिस करा आणि आपला जो स्कोर आहे कास्टसाठी महिलांनी छत्तीस पर्यंत, ओपनसाठी महिलांनी चाळीस पर्यंत, कास्टसाठी पुरुषांनी एक्केचाळीस पर्यंत आणि ओपन पुरुषांनी त्रेचाळीस पर्यंत कमीत कमी गेलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही इथे सेफ होणार. हे तुम्हाला ग्राउंडच्या बाबतीत पाहायचंय. ओके, आता आपण एस आर पीच्या बद्दल बोलूया. एस आर पी ला आहे ना आपण पाहिलंय की जे कास्टमध्ये आहेत, कास्टमध्ये त्यांना पण आहे ना पंच्याण्णव पाहिजे, त्यांना पण पंच्याण्णव पाहिजे. म्हणजे ठीक आहे, त्यांचं त्र्याण्णवला पण काम होऊ शकते पण रिस्की आहे. पंच्याण्णव मार्क पाहिजे तर तुमच्यासाठी सेफ स्कोर आहे. आणि ओपन जे आहेत ना ओपन, यांना तर पंच्याण्णव प्लसच पाहिजे. म्हणजे ओपनचा पोरगा आहे त्याला पंच्याण्णव आहे तर त्याची शाश्वती खूप कमी आहे की तो लेखी देऊ शकतो. म्हणून त्याला पंच्याण्णवच्या जागी त्याला कमीत कमी सत्त्याण्णव सत्त्याण्णव पर्यंत स्कोर घ्यावाच लागेल तर तो एस आर पी साठी लेखीसाठी पात्र होऊ शकतो. आता आपण समजून घेऊया की मित्रांनो तुम्हाला लेखीमध्ये म्हणजे रिटर्नला किती मार्क पाहिजे जेणेकरून तुमची ग्राउंड प्लस रिटर्न अशी मेरिटमध्ये तुमचं नाव येईल. समजून घेऊया. आपली जी लेखी आहे ती एकूण शंभर मार्काची असते, एकूण चार विषयामध्ये विभागलेली आहे, पंचवीस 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 नावासाठी. पंचवीसचा काय पॅटर्न असतो, काही असते पॅटर्न मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. ठीक आहे. मग काय असतं अशामध्ये जर पेपर तीन प्रकारे येतो. एक पेपर असतो हार्ड, कसा असतो हार्ड, एक पेपर असतो इझी म्हणजे खूप सोपा असतो, आणि एक पेपर असतो ॲव्हरेज. एक पेपर कसा असतो ॲव्हरेज. ॲव्हरेज पेपरवरून हार्ड पेपरला किती आणि इझी पेपरला किती हे आपण समजून घेऊया. बघा, जर सरासरी पेपर आला, सरासरी म्हणजे ॲव्हरेज पेपर आला तर महिलांना पंच्याहत्तर प्लस मार्क पाहिजे. महिलांसाठी किती पाहिजे? पंच्याहत्तर प्लस. आणि पुरुषांसाठी आहे ना पंच्याऐंशी प्लस मार्क पाहिजे. कधी? जेव्हा तुमचा ॲव्हरेज पेपर येईल तेव्हा. ॲव्हरेज पेपर म्हणजे काय, जास्त अवघड पण नाही, जास्त सोपं पण नाही. ओके, म्हणजे त्याच्यामध्ये कसं असतं माहिती आहे का, एक पंधरा ते वीस प्रश्न थोडेसे आगळे वेगळे असतात, थोडेसे हार्ड असतात किंवा आपल्या अभ्यासाच्या पलीकडे असतात, त्यांना आपण ॲव्हरेज पेपर म्हणतो. मग अशा ॲव्हरेजमध्ये जर महिलाला पंच्याहत्तर प्लस म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत मार्क मिळतात तर तिचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असते. आणि पुरुषाला पंच्याऐंशी प्लस मिळते तेव्हा त्याचं सिलेक्शन होण्याचं चान्सेस जास्त असतात. आणि बघा, ज्या वेळेला पेपर हार्ड येतो, हार्ड म्हणजे इतका पण हार्ड नसतो की तुम्हाला काहीच येणार नाही. एक तीस ते पस्तीस प्रश्न असे असतात की ते थोडेसे आपल्याला टफ जातात, कारण ते खूप नवीन असतात, काय एक वेगळा अँगल असतो. ओके, तर त्यामुळे तुम्ही कितीही प्रयत्न केला तर एक तर तुम्हाला टाइम नाही पुरणार किंवा मग ते तुम्हाला येणारच नाही. मग अशा प्रश्नांमध्ये तुम्हाला म्हणजे ठोकून ठाकून कसं पण मिळून एक महिलांना जे आहे ना, महिलांना तर सत्तरच्या आसपास आले पाहिजे. महिलांना ज्या वेळेला सत्तरच्या आसपास जेव्हा महिला येते ना तेव्हा कुठेतरी सिलेक्शनचे चान्सेस असतात. आणि पुरुषांना जे आहे ना ते ऐंशीच्या आसपास आले पाहिजे, तर त्याचं सिलेक्शनचं चान्सेस असतात. उदाहरणार्थ मी तुम्हाला मुंबई दोन हजार एकवीसचा पेपर सांगतो. आता बघा, मुंबई दोन हजार एकवीसचा पेपर जर तुम्ही पाहिला असेल तर तो एक वेगळ्या अँगलला होता. म्हणजे पेपर जास्त टफ नव्हता पण काहीतरी विचित्रच होतं. म्हणजे चालू घडामोडीचे प्रश्न एक वेगळ्या अँगलचे होते, एम पी एस सी टाईपचे असे होते. त्यानंतर मॅथ्स बीट्स तुम्ही बघाल खूप इझी होते. मग एक त्यांनी वेगळा अँगल घेतला होता, पेपर हार्ड नव्हता पण अँगल वेगळा होता. मग त्यामुळे काय झालं, त्या पेपराला ज्या पुरुषाला ऐंशी पर्यंत मार्क पडलेले आहेत ना त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. मला स्वतःला ब्याऐंशी मार्क होते. ओके, आणि अशा पेपरामध्ये जेव्हा तुम्ही ऐंशीच्या आसपास असतात ना तेव्हा तुमचं सिलेक्शन होते. आणि महिला जेव्हा सत्तरच्या आसपास असतात तेव्हा मात्र त्यांचं सिलेक्शन होते. आता बोलूया इझी पेपराच्या बाबतीत. मित्रांनो, आता जो इझी पेपर येतो ना हा सगळ्यात भयंकर असतो. बघा, या पेपरालाच आहे ना मेरिट खूप हायेस्ट जाते, खूप टफ जाते. कारण कसं असतं माहितीये का, इथे पेपर इझी आल्यामुळे काय होते, सगळ्यांना जास्तीत जास्त मार्क पडतात आणि सगळ्यांना कमीत कमी मार्क पण पडतात, कारण सर्वात जास्त सिली मिस्टेक होतात. परत मी एक्झाम्पलसाठी तुम्हाला दोन हजार चोवीसचा मुंबईचा पेपर सांगेन. मुंबईचा पेपर बघा खूप इझी होता. मी तर म्हणतो एक सहा ते सात प्रश्न असे होते की थोडेसे आगळे वेगळे होते, परंतु ज्यांना तिकडे नव्वद नव्वद मार्क आहेत ना, त्यांचं सुद्धा सिलेक्शन झालेलं नाही. ओके, तर इझी जो आहे ना, इझी पेपर हा सगळ्यात हार्ड आणि सगळ्यात चॅलेंजिंग ठरतो. ओके, तर मग ह्यामध्ये ना महिलांना काय पाहिजे? महिलांना पाहिजे पंच्याऐंशीच्या पुढे आणि पुरुषांना किती पाहिजे हो? पुरुषांना पाहिजे नव्वदच्या पुढे. बघा मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो, जेव्हा पेपर इझी येते ना तेव्हा तिकडे सिलेक्शनचे चान्सेस कोणाचे वाढतात माहितीये का? ज्याला ग्राउंडमध्ये चांगले मार्क पडलेले असतात. उदाहरणार्थ मी तुम्हाला जळगावचं, माझ्याकडे स्क्रीनशॉट पण आहे, तो पाठवतो. जळगावला एक पोरगा होता, त्याला आहे ना ग्राउंडला बत्तीस का छत्तीसच्या आसपास काहीतरी मार्क होते आणि त्याला लेखीला सत्त्याण्णवच्या आसपास मार्क होते. म्हणजे ninety seven one of the highest mark आपल्याला दिसत आहेत. म्हणजे एवढे मार्क मिळून पण त्या पोराचं सिलेक्शन झालं नाही. ओके, का? तर ग्राउंड त्याचं खूप कमी होतं. मग जेव्हा पेपर इझी येतो ना त्यावेळेला काय होतं, ज्याला ग्राउंडला चांगले मार्क मिळाले सिलेक्शन पहिलं त्याचं होतंय. कारण त्याचं कसं होत नाही, ते दोन्ही जे सरासरी आहेत ना ते वाढतात, कारण पेपर त्याला पण इझी जातोय, पेपर जो अभ्यास करतो त्याला पण इझी जाते. ओके, हा फक्त इकडे काय असतं माहितीये का, इझी पेपरला तुम्हाला सांगतो सर्वात जास्त मार्क पण मिळतात आणि सर्वात जास्त मार्क चुकतात पण. कारण पेपर सोपा आल्यामुळे काय होतो, आपण खूप म्हणजे हे होतो, खूप एक्साइटमेंट होतो आणि खूप सारे सिली मिस्टेक करतो. बऱ्याच मित्रांनी टॉपचं लेखी असून सुद्धा सिलेक्शन गमावलेलं आहे. का? कारण त्यांना आहे ना सिली मिस्टेक सांभाळता आलं नाही. खूप सारे सिली मिस्टेक झाले आणि काही काही मार्कांनी त्यांचं मेरिट हुकलेली आहे, वेटिंग वेटिंग लागलेली आहे. ओके, सांगतो, जर सोपा पेपर आला तर तुम्हाला खूप काळजीपूर्वक तो पेपर सोडवायचा आहे. जर तुम्ही चूक केली तर तुमची एक चूक सुद्धा तुम्हाला खूप महागात पडते. ओके, तर I hope मी तुम्हाला सगळ्या परीने व्यवस्थितरित्या समजवलेलं आहे की ग्राउंडला तुम्हाला कशा प्रकारे मार्क घ्यायचे आहेत आणि पेपरची जी क्वालिटी असते ॲव्हरेज, इझी आणि हार्ड, तर अशा पेपरामध्ये तुम्हाला किती मार्क घ्यायचे आहेत हे सगळं व्यवस्थित समजून दिलेलं आहे. तरी तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही बिंदास विचारू शकता. Thank you, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. जय हिंद.